विद्युत सुरक्षितता महत्त्वाची, पोलीस अधीक्षक संदिप घुगे. राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताह सव्वीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली. सदर सप्ताह सव्वीस जून ते दोन जुलै या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. सदर विद्युत सुरक्षा सप्ताहाची सुरुवात सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदिप घुगे यांच्या हस्ते विद्युत सुरक्षा संदेश प्रतिमेचं अनावरण करून करण्यात आली. सदर अनावरण सोहळा पोलीस अधीक्षक सांगली यांच्या दालनात पार पडला. यावेळी सांगली जिल्ह्यातील विद्युत निरीक्षण विभागाचे अधिकारी संजय राठोड, विद्युत निरीक्षक शहाजी कोळी, सहाय्यक विद्युत निरीक्षक अभिजित राजपूत, श्री देसाई, केमलकर, श्री पाटील हे अभियंता व पोलीस कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. माननीय श्री घुगे साहेब पोलीस अधीक्षक यांनी विद्युत निरीक्षक यांनी विद्युत सुरक्षा सप्ताहाबाबत माहिती घेतली, तसेच सदर उपक्रम स्तुत्य असल्याचं आवर्जून नमूद केले.